नमस्कार, राम राम, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज व्हिडिओ आणि हा व्हिडिओ आहे आपला सात ते तेर या वाडी वारीमधला हा दुसरा व्हिडिओ आहे. तर या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करणार आहात. तर हा व्हिडिओ आपला आहे औसा क्रॉस केल्यानंतर आपला औसा तंडा आहे. औसा तंड्यानंतर जे चापादुका आणि तिथं भक्तिधाम हे मंदिर, नियोजित जागा आणि त्यानंतर पुढे आपण समदर्गा मोडवरती आलेलो आहेत. आणि समदर्गा मोडवरती आल्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ तिथं पहिलाचा व्हिडिओ आपला संपवलेला होता, तर तिथून आपला हा व्हिडिओ कंटिन्यू असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये काय काय आणि कसं कसं आहे आणि कसा हा व्हिडिओ, मी कसं आपली वारी कंटिन्यू आहे हा सांगणारा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, कारण हा हा व्हिडिओ जो आहे तो कालच्या व्हिडिओच्या नंतरचा नंतरून हा व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ बघितला तरच हा व्हिडिओ समजेल, कारण पहिल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथं I button असतं उजव्या कोपऱ्यात कुठेतरी, त्या आय बटनवर किंवा एंड स्क्रीनला घेईन. तर त्या त्यापूर्वी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्रिगुण आसार निर्गुण सार, सारासार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. तर नमस्कार मित्रांनो, आज आपला हा व्हिडिओ आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर आणि हा व्हिडिओ आपला कंटिन्यू असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण समदर्गा मोड सोडल्यानंतर थोड्याच अंतरावरती आम्हा वारकऱ्यांच्या सेवे सेवेसाठी सज्ज. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले होते पावणे सहा. तर आम्ही निघालोत पुढे. यजमान शेतकरी जे सेवेकरी दिंडीची सेवा करण्यासाठी आम्हाला थांबवून घेतलेली आहे. आणि
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
राम नाम भजले राम नाम
ज्यावेळेस दोन लाईन लागल्या आणि सगळं सांगायचं की मी ही घेणार आहोत, कोण का करू लागले काय नाही सगळं सांगायचं, एवढं
हं. हं, हं.
भजले राम नाम सुखधाम.
लक्षात ठेवायचं. आता.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम। भजले राम
सत्यगुरुराय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाण ठेविला कर.
आ संत समागम संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा।
का सहा आहे आणि तिच्यावरून जरा बारके का चार आहे, तिच्यावरून जरा मोठे का सात,
मोठी सहा. हं. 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 किती झाले मग?
सतरा.
चुकलं की तीन. हे बारका एक मोठा आता. हे
मोठे मोठी हो गया पिल्लाच्या माया हो गया.
पुण्या कोणतं पिलं नाव ठेवलं असतेच नाही, नाव ठेवा की काळ्याचं काय आणि पांढऱ्याचं काय आहेत. त्यांनी आमच्यासाठी आतमध्ये पोहे, गरम पोहे आणि गरमागरम पोहे असे ताजे चुलीवरचे पोहे आम्हाला ते करून वाढत आहेत. तर बघा हा त्यांचं मोठेपण आणि बघा हा त्यांचा हा पूर्ण असा असा एक योगदान, एक सेवा. तर योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसे कळे. तर मित्रांनो, आम्ही हे गरमागरम पोहे आणि चहा चहा घेऊन आम्ही मार्गस्थ आमची दिंडी वारी वारी, कारण पुढं अंधार होत आहे, कारण अंधार झाला आणि आम्ही लवकर आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी निघा जाण्यासाठी निघालो आणि जात असताना वाटत असलेल्या बजरंगबलीचे दर्शन घेऊन आम्ही मार्गस्थ झालो. अंधारासाठी आम्ही लाईटची सोय केली होती आणि लाईट चालू करून आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच बरमपूर या ठिकाणी आम्ही मार्गस्थ झालो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेच ध्यान. तर हरिपाठाचं पठण करत करत आम्ही बरमपूर या मुक्कामी स्थळी पोहोचलो. तर बरमपूर आलेलं आहे. बरमपूरमध्ये माझी आत्या राहते, तर आम्ही आत्याच्या घरी जाऊन आम्ही चहा बोलवले होते त्यांनी. बोलवल्यानंतर आम्ही चहा वगैरे घेऊन आम्ही परत आपल्या मुक्कामी तर ज्योतिबा मंदिर सदाशिव महाराज बरमपूर औसा रोड रो रोडवरतीच आहे ते. प हरिभक्त पारायण संतोष वगैरे महाराज यांचं होणार आहे, त्यामुळे आम्ही लगेचच चहा घेतला आणि आलो आपल्या कीर्तन मुक्कामी ठिकाणी कीर्तनासाठी.
जुन्या काळातले कीर्तनाचे प्रकार वेगळे होते. काही लोकांचे ज्ञानपर कीर्तन असायचे, काही लोकांचे भक्तीपर कीर्तन असायचे, काही लोकांचे वैराग्यपर कीर्तन असायचे. ज्ञान ज्ञानपर कीर्तन ऐकलं की माणसाला वैराग्य निर्माण व्हायचं, वैराग्यपर ऐकायला की माणसाला वैराग्य निर्माण व्हायचं, भक्ती वाटलं की नुसती भक्तीच ऐकाय वाटायची. आता कीर्तन पडलेले आहेत, काही मायेवर कीर्तन आहेत, नुसतं नुसतं आईवरच बोलायचं. चांगली गोष्ट आहे, बोलू नका अशातला काय आपला भाग नाही, पण बोलणाऱ्या माणसानं तर कमीत कमी आपल्या मायबापाला सांभाळलं पाहिजे. उगाच कीर्तनामध्ये रडू रडू सांगण्यात काय मजा नाही. आई आईचं महत्व सांगावं, सांगू नये अशातला भाग नाही, पण कीर्तन त्याच्यावर घालू. काही लोकांनी बापाचे कीर्तन चालू केले, बाप कसा आहे काय आहे ह्याचा बाप लोकांच्या रोजात ही इकडे सांगायला लागले बापावर कीर्तन. आणि तिसरा प्रकार आता ते माय बाप गेले बाजूला, काय लोकांनी कीर्तन चालू केले बायकोवर कीर्तन. माझी बायको अशी.